आज आहे पाच ऑगस्ट, तर आजपासून श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि श्रावण महिना हा अतिशय पवित्र महिना मानला जातो. तर या महिन्यामध्ये भगवान शिवशंकरांच्या सेवा केल्या जातात. तर या श्रावण महिन्यामध्ये कोणी कितीही मागू द्या, तर या काही वस्तू आहेत तर त्या वस्तू कोणालाही देऊ नका. तर या वस्तू दिल्याने घरामध्ये गरिबी, अडचणी, दुःख येते. तर त्यामुळे या वस्तू चुकूनही कोणाला तुम्ही या श्रावण महिन्यामध्ये देऊ नका. तर कोणत्या वस्तू आपल्याला कोणालाही द्यायच्या नाही तर बघा, तर या श्रावण महिन्यामध्ये देवांच्या कोणत्याही प्रकारच्या पूजेचे साहित्य आपल्याला कोणालाही द्यायचं नाही. तर तेल, तूप किंवा इतरही आपण ज्या देवपूजेमध्ये आपण जे साहित्य वापरतो तर ते साहित्य आपल्याला इतर कोणालाही द्यायचे नाही. यासोबतच उधार पैसे कोणाला देऊ पण नका आणि कोणाकडनं उधारही घेऊ नका. त्यानंतर दारात आलेल्या प्राण्यांना किंवा व्यक्ती आले तर त्यांना खाऊ पिऊ घाला, त्यांना तसंच पाठवू नका. यासोबतच तुमच्या सौभाग्यवती स्त्रियांनी आपलं जे सौभाग्याचे अलंकार आहे तर तेही आपल्या कोणाला द्यायचं नाही. तर या ज्या गोष्टी आहेत तर हे आपल्याला या गोष्टींचे पालन अवश्य या श्रावण महिन्यामध्ये करायचे आहे.